प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सोलापुरात मजरेवाडी परिसरात आर एस एम युनिटी डेव्हलपर्सने एक गृहप्रकल्प या ठिकाणी आणलेला आहे. पहिल्या प्रोजेक्टच्या यशस्वी टप्प्यानंतर आता दुसरा त्यांचा प्रोजेक्ट सुरू होत आहे. नेमकं ही घरं कशी आहेत, प्रोजेक्ट काय आहे, या संदर्भात माहिती देण्यासाठी आर एस एम युनिटी डेव्हलपर्सचे मॅनेजिंग डायरेक्टर KAFIL MOULAVI साहेब आपल्यासोबत आहेत. सर, आम्ही गेलो होतो साईडवर, अ, काय महत्त्व आहे, काय सांगाल?
प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत Solapur मध्ये आम्ही सत्तावीसशे घराचं हे मजरेवाडी विमानतळच्या पाठीमागं आम्ही स्कीम करत आहोत. आणि पहिला टप्पा जे आहे हा एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस हा संपणार आहे आणि आपल्याला सत्तावीसशे घराची मंजुरी मिळालेली आहे. अं, त्याच्यातले तेराशे घरं जे आहे पहिल्या फेजमध्ये बुकसुद्धा झालेले आहेत. आता आम्ही अकरा लाख ऐंशी हजार रुपयाला, हे गव्हर्नमेंटची किंमत आहे अकरा लाख ऐंशी हजार रुपये, तर त्याच्या त्याच्यामध्ये अडीच लाख रुपये शासन अनुदान आहे जे एकतीस डिसेंबर दोन हजार एकतीस डिसेंबरपर्यंत मिळणार आहे दोन हजार पंचवीस. आणि आम्ही पन्नास हजार रुपये आमच्या कंपनीतर्फे डिस्काउंट देतोय. या प्रकारे आठ लाख ऐंशी हजार रुपये भरल्यावर वन बी एच केचं फ्लॅटचे आपण मालक मालक होऊ शकता. त्यासाठी फक्त एकवीस हजार रुपये आपल्याला भरायचे आहेत. एकदा एकवीस हजार रुपये भरले आणि जर तुम्ही पात्र असाल त्याच्यामध्ये तर तुम्ही अकरा लाख ऐंशी हजारच्या फ्लॅटचे मालक होऊ शकता.
तर हा प्रोजेक्ट नेमका तयार करण्यामागचा उद्देश काय आहे?
आजकाल आ-, म्हणजे प-, प्रधानमंत्री आवास योजनेचं, अ, हेच आहे की ज्या बेघराला घर द्यावं आणि गरीब A W economical weaker section, बऱ्याच लोक आहेत की आज ज्या लोकांना घर नाही आणि हे त्यांनी फार बारकाईने बघतात की याचा फायदा जे आहे कारण आयुष्यात एकदाच मिळणार आहे, तर त्यासाठी, अ, त्यांनी ऑनलाईन चेक करतात की बा त्याच्या नावावर घर, घर आहे नाही आहे. जर त्याच्या नावावर घर असेल तर स्वतःचं घर असेल तर त्याला हे स्कीमचा फायदा होत नाही, पण ज्याच्या नावावर घर नाही आहे त्या माणसाला ह्या हे फार सुवर्ण संधी आहे. अकरा लाख ऐंशी हजार मध्ये आ-, म्हणजे तीन लाख जाऊन म्हणजे आठ लाख ऐंशी हजार मध्ये वन बी एच के आणि चांगलं गेटेड कम्युनिटीमध्ये उत्कृष्ट, म्हणजे आपण स्वतः साईडवर जाऊन बघितलं तर कामाची क्वालिटी, आतले रस्ते, गार्डन या सर्व गोष्टी तुम्ही बघू शकता. Solapur मध्ये म्हणजे हाच ही जी स्कीम आहे जर Solapur पासून फार लांब असती तर तुम्हाला जिथं जागेची किंमत कमी आहे, आज तिथं दोन हजार रुपये स्क्वेअर फीट जागेची किंमत आहे, तिथं तुम्ही आठ लाख ऐंशी हजार मध्ये वन बी एच केचं मालक होत आहे.
तर हे फार चांगली सुवर्ण संधी आहे आणि आवास योजनेअंतर्गत प्रत्येकाला घर मिळावं, प्रत्येक गरीब माणसाला घर मिळावं यासाठी केल्यामुळे याचा फायदा सर्व सोलापूरकरांनी घ्यावं ही माझी विनंती आहे.
अ, सर, तुम्ही सांगताय म्हणजे एकतीस डिसेंबर ही शेवटची मुदत आहे आणि एकवीस हजार रुपये तुम्ही बुकिंग करून घेऊ शकता. पण अ, सोलापूरकरांचा असा प्रश्न आहे की बुकिंग झाल्यानंतर किती वर्षात ताबा मिळणार किंवा त्याची प्रोसेसिंग काय?
बुकिंग झाल्यानंतर जास्तीत जास्त एक वर्षामध्ये आम्ही ताबा देणार आहे सेकंड फेजचा. पहिला फेजचं तर अंतिम टप्प्यामध्ये आहे, ते ऐंशी टक्के काम पूर्ण झालेलं आहे. आणि हे जे आहे, हे जे आम्ही कामं करतोय हे सर्व ॲलिफॉर म्हणजे नवीन टेक्निकमध्ये नवीन टेक्नॉलॉजी यूज करून आम्ही काम करायलोय. त्याच्यामुळे ह्या कामाची क्वालिटी जी आहे ही सोलापुरातल्या कुठल्याही बांधकाम क्षेत्रामधल्या व्यक्तीला विचारू शकता की ह्यासारखी क्वालिटी कुठेच नाहीये. आणि हे आमचं स्वतःची टेक्नॉलॉजी आहे आणि म्हणजे ह्या घराला शंभर वर्ष काही होणार नाही याप्रमाणे ह्याचं काम चाललेलं आहे. आणि ती टेक्नॉलॉजी झाल्यामुळे जी प्लस सेवन म्हणजे एक बिल्डिंग ज्याच्यात चौऱ्याऐंशी फ्लॅट आहेत असे चार बिल्डिंग आम्ही दर महिन्याला बांधतोय. म्हणजे ही स्पीड आहे ह्या टेक्नॉलॉजीमुळे. तर स्कीम जी आहे ही मंजूर आहे आणि रेरा रजिस्ट्रेशन आहे, त्यामुळे सभासदाला कुठलं हे नाही आहे. आणि दुसरं म्हटलं तर जे स्कीममध्ये आता नई जिंदगी, आसरा, काजल नगरमध्ये जे अडचणी येतात लोकांना, रस्त्याचे, ड्रेनेजचं, घाण, साफसफाई, तो विषय इथं नाही आहे. इथं तुम्ही आत आल्यावरती तुम्हाला सिमेंटचे प्रशस्त रस्ते दिसतील, गार्डन दिसेल, आत लाईट दिसतील, पार्किंगची सुविधा आहे, लिफ्ट आहे आणि जे कॉमन जे खर्च आहे त्यासाठी आम्ही सेपरेट सोलर बसवणार आहे की जेणेकरून तुम्हाला कॉमन ह्याची लाईट बिल सुद्धा भरा भरायची आवश्यकता नाही आहे पुढं. त्यासाठी प्रत्यक्ष साईटवर व्हिजिट करून घ्यावं आणि ते तुम्हाला निदर्शनाला येईल की काम कसं चालू आहे, क्वालिटी आहे. आणि काही शंका असेल तर तिथं आमचे मार्केट सिव्हिलचे लोक म्हणजे जे काम करणारे आणि विकणारे हे दोन्ही लोक तिथं आहेत. काही शंका असेल तर तुमचं तिथं निरासन होऊ शकतं.
सर, युनिटी हे नाव जेव्हा येतं तेव्हा क्वालिटी आणि सर्व्हिस याला तुम्ही महत्व देता, कारण तुमचे अनेक प्रोजेक्ट Solapur असेल किंवा सोलापूरच्या बाहेर पूर्ण झालेले आहेत. मग या प्रोजेक्टमध्ये वेगळं असं काय आहे?
या प्रोजेक्टमध्ये आता दहा एकरमध्ये आम्ही हे स्कीम करतोय. दहा एकरमध्ये जे स्कीम आहे ते सत्तावीसशे फ्लॅटला हे टोटल कंपाऊंड वॉल म्हणजे वन गेट, प्रशस्त गेट असं ह्या पद्धतीने आहे. त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हे प्रोजेक्ट फार चांगलं आहे. नंबर दोन काय केलं की आम्ही जे नवीन टेक्नॉलॉजी आहे ती ह्या प्रोजेक्टसाठीच वापरतोय. तर ते अलिफॉर म्हणून मिवान टेक्नॉलॉजी आहे, त्याच्यामुळे ह्याचं जी क्वालिटी आहे कामाची आणि ड्युरेबिलिटी, तर हे शंभर वर्ष या घराला काही होणार नाही. हे भूकंपरोधक आहे.
आणि दुसरं म्हटलं तर की याचं जे बाहेर म्हणजे अपिअरन्स हे जे असं आहे इकॉनॉमिकल विकर सेक्शनसाठी, पण जर कोणी बघितलं तर असं वाटतंय की अरे हे जर बाबा मुंबई पुण्याला जसं लोढा, अगरवाल हे जे मोठे बिल्डर आहेत त्या पद्धतीने आम्ही सोसायटी तयार करतोय. इकॉनॉमिकल विकर सेक्शन किंवा बांधकाम क्षेत्रातील लोक इथे राहणार आहेत म्हणून आपण हे करायचं असं नाहीये. तर आणि समाधान होण्यासाठी किंवा कुठली शंका असेल तर स्वतः साईटवर जाऊन बघू शकता. जर काही चुकीचं जर चुकीचं चाललं असेल तर तुम्ही आम्हाला सांगू शकता की की बाबा सर हे असं व्हायला पाहिजे, पण तशी नौबत येणार नाही. कारण आम्ही आणि आमची लोक आम्ही जीवापाड प्रयत्न करतोय की हे उत्कृष्ट काम व्हायला पाहिजे आणि लोकांना याचा उपयोग व्हायला पाहिजे. लोकांना आयुष्यात घर एकदाच मिळत आहे आणि त्यांना पस्तावा होऊ नये की आपण चुकीच्या ठिकाणी घर घेतलोय, हे आम्ही खास करून याच्या बाबतीत विचार करतोय.
तर आता बघितलं तर येणाऱ्या वर्षा म्हणजे दोन हजार सव्वीस ला प्रधानमंत्री आवास योजनेचा तिसरा टप्पा सुरू होत आहे. म्हणजे तिसरा टप्पा सुरू होण्याच्या अगोदर दुसरा टप्पा म्हणजे लोकांना किती परवडणार आहे?
ते आता दुसरा टप्पा आधी सुरू सुरू करणार आहेत, पण दुसऱ्या टप्प्याला अनुदान अनुदान यांचं असं म्हणणं आहे की आम्ही अनुदान शेवटला देणार आहे. त्यामुळे कसं झालंय की बरेचसे लोकांना इंटरेस्ट नाहीये. जसं पहिल्या टप्प्यामध्ये कसं होतं, अनुदान पहिले देत होते, ती अनुदान पहिले देत होतं देत असल्यामुळे तुम्हाला म्हणजे आम्हाला सुद्धा आणायला काही त्रास होतो, काम करायला त्रास नव्हता आणि काम लवकर होतं. आता अनुदान शेवटला मिळणार याचा अर्थ काय करावं लागेल, कस्टमरला पहिले पैसे द्यावे लागतील.
हम्म.
आज मी एकवीस हजारची मागालोय तर दुसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला कमीत कमी तीन लाख रुपये लागतील.
हम्म.
तर आजच्या पोझिशनला हे फक्त आम्ही तुम्हाला एकवीस हजार ह्याच्यासाठी मागतोय की अनुदान आम्हाला अडीच लाख रुपये हे शासनाकडनं आम्हाला मिळणार आहे आणि त्याच्यानंतर आम्ही तुमच्याकडे पैसे घेणार आहे. मग आता राहिला काय, राहिलेले पैसे आठ लाख ऐंशी हजार तुम्ही कसे देणार? तर आम्ही काय करू, जेवढं मॅक्झिमम होईल बँक लोनचा प्रयत्न करू. समजा पाच लाख सहा लाख बँक लोन झालं, उरलेले तुम्हाला फक्त पैसे द्यायचे. तीन लाख तर तुम्हाला मिळणार आहे, दोन अडीच लाख तुम्ही दोन द्यावं लागेल आणि पाच लाख लोन होईल आणि ते लोन वीस वर्षाचा कालावधीत होईल. तुम्हाला तीन हजार, साडेतीन हजार, चार हजार हप्ता येईल, तर तुम्ही आरामशीर घराचा मालक होऊ शकता. पण आज जर अनुदान हे म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये अनुदान पहिले मिळत होतं आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये अनुदान हे नंतर मिळणार आहे, त्यामुळे अनुदान नंतर मिळत असल्यामुळे आज जर मी तुम्हाला सांगितलं अनु तुम्ही मला टप्पा दोन मी चालू करतोय आणि मला तीन लाख द्यावा, तर कुठला कस्टमर तीन लाख देणार आहे का बिल्डरला?
हम्म.
नाही. तरी काय म्हणणार, कुठं पहिले तुम्ही काम दाखवा. आणि आज तुम्हाला त्याची गरज नाहीये, ऑलरेडी साईटवरती साईट काम काम आहे, काम तुम्ही बघू शकता, त्यामुळे तुमच्याला बुकिंगला पैशाला रिस्क नाहीये.
हम्म.
दुसऱ्या टप्प्यामध्ये पैसे नंतर मिळाल्यामुळे मिळणार आहेत, त्यामुळे ही स्कीम दुसऱ्या टप्प्याची यशस्वी होईल ह्याची साशंकता सरकारला सुद्धा आहे. कारण याच्यावर सुद्धा बराच विचार विचार विनिमय चालू आहे की तुम्ही जर समजा अनुदान शेवटला देणार असाल तर कोणीही स्कीम करायला तयार नाही.
आता ह्या प्रोजेक्टला घेऊन एक महत्वाचं पण महत्व छोटासा पण महत्वाचा प्रश्न आहे. एकवीस हजार रुपये बुक करून तुम्ही बुकिंग करा म्हणता, म्हणजे घर घेण्यासाठी एकवीस हजार रुपये भरल्यानंतर त्याच्यानंतरची प्रोसिजर कसं असणार आहे?
एकवीस हजार रुपये भरल्यानंतर तर तुम्हाला जसं आता मी काढलो की अकरा लाख ऐंशी हजारचा घर जे तुम्ही आठ लाख ऐंशी हजारचं झालं, आठ ऐंशी मध्ये तुम्ही एकवीस दिले म्हणजे तुमचे राहिलेले पैसे किती, जे काय आठ लाख साठ हजार राहिले समजा. मग आठ लाख साठ हजार पैकी तुम्हाला आम्ही बँकेत मॅक्झिमम लोन द्यायचा प्रयत्न करतोय. आमच्या दोन तीन बँकेबरोबर टाईप आहे, तर पाच लाख सहा लाख तुम्हाला लोन मिळेल. उरलेले पैसे तुम्हाला दोन टप्प्यामध्ये द्यावे लागतील, जसं जसं तुम्हाला सोयीस्कर आहे त्याप्रमाणे तुम्हाला द्यावं लागेल आणि तुम्हाला त्याचं घराचं ताबा मिळेल.
प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ तर मिळतोय, पण तुम्ही एकतीस डिसेंबरच्या आत बुक केल्यास तुमच्याकडून देखील पन्नास हजार रुपयाची सूट दिलेली आहे. काय महत्व आहे, एकतीस डिसेंबरच्या आत का बुक करावं?
एकतीस डिसेंबर पर्यंत एक चांगली स्कीम आहे शासनाची आणि ती संपणार आहे. त्याचं खरं आम्हाला वाईट वाटतंय, तर याचा लाभ Solapur च्या लोकांना मिळाला पाहिजे. काय आहे, Solapur मध्ये ही स्कीम ऑलरेडी मंजूर आहे. आता समजा मला मंजूर करायची करायचं वेळ आली असती तर मी तुम्हाला हे बोललो नसतो. मंजूर आहे त्याच्यामुळे याचा फायदा घ्यावा, कारण आपल्याला कुठे जायची गरज नाहीये. एकतीस डिसेंबर पर्यंत पोर्टलवर जर तुमची नावं दिसली तर तुम्ही पात्र होता प्रत्येक माणूस की बाबा हे मी मी पैसे भरले आणि मी पात्र आहे या स्कीमसाठी. तर शासन काय करेल किंवा एवढ्या लोकांचं बुकिंग आहे तर एवढ्या लोकांना ताबा द्या, हे होणार आहे. तर त्याच्यासाठी एकतीस डिसेंबर पर्यंत पहिल्या स्कीममध्ये ज्या काय कंडिशन आहेत, कारण कसं असतं सरकार परत दुसरी स्कीम काढेल, तिसरी काढेल, पण प्रत्येक वेळेस तरी नियम चेंज करत जात आहे. काय आता जसं पहिल्या स्कीमला पहिल्यांदा पैसे भरायचे होते, दुसऱ्या स्कीमला तरी म्हणतील की तुम्ही आम्ही तुम्हाला सर्व स्कीम झाल्यावरती पैसे देतो, तर त्याच्यामुळे काही कस्टमरला घर घेणं अवघड होणार आहे. तर आज तुम्हाला एकवीस हजार मध्ये बुकिंग करून तुम्ही जे घराचे मालक होणार आहे ते तीन लाख भरावं लागतील तुम्हाला एकतीस डिसेंबर नंतर. आणि डिस्काउंट समजा जो बी माणूस आहे ते परत कंपनी डिस्काउंट देणार नाही आणि शासन सुद्धा देणार नाही.
तर कपिल सर, लोकेशनचा जर विचार केला तर अगदी बाजूला विमानतळ आहे, भविष्यातील I T पार्कची जी चर्चा आहे, जर या लोकेशनचा जर विचार केला तर सर्वसामान्यांना हा घर किती फायदेशीर आहे
आता बाजूला विमानतळ आहे,
आणि खास करून शहर हद्दीत आहे.
आता या स्कीमच्या बाजूला विमानतळ आहे, पण मी असं बोलणार नाही की विमानतळाचं ह्या घराला फायदा होणार आहे, कारण हे इकॉनॉमिकल विकर सेक्शन आहे, विमानतळ बाजूला आहे म्हणून त्याचा फायदा होणार नाही. परंतु जिथं चार हजार घरं आहेत तिथं आम्ही स्वतःचे तिथं शॉपिंग दुकान शॉपिंग मार्केट करणार आहे, दुकान करणार आहे. जे काही जीवनापयोगी वस्तू आहेत तिथं ऑलरेडी दवाखाने, शाळा, दुकाने, रस्ते, ड्रेन ह्या सर्व गोष्टीची सुविधा ही त्या लोकांना मिळणार आहे. आणि कारण चार हजार घरं भरलं तर चार हजार इंटू पाच म्हणजे वीस पंचवीस हजार लोक तिथं राहणार आहेत. त्यामुळे पंचवीस हजार लोकांना जे काही सुविधा आहेत, बाहेरचे व्यापारी लोक आज आज आता तिथं मी शंभर दुकान काढलेत तर माझ्याकडे दोनशे लोक आले इन्क्वायरीला की आम्हाला दुकान द्या, आम्हाला दुकान द्या.
तर तिथं लोकांना बाकीच्या सर्व गोष्टी मिळणार आहेत. आणि सर्वात मेन आहे सेफ्टी, कारण गेटेड कम्युनिटी असल्यामुळे आत एकदा तुम्ही तिथं आत गेला घरी तर तुम्ही सेपरेट विश्वास विश्व विश्वामध्ये गेल्यासारखं आहे, तुम्हाला तिथं सर्व गोष्टीची सुविधा मिळणार आहे.
अ, सर, आपण अ, आम्ही सुद्धा या साईडवर गेलेलो होतो, पण एक वेगळा फिलिंग येतो. म्हणजे आपण ते अ, अ, संरक्षक भिंत असेल, सीसीटीव्ही कॅमेरे असेल किंवा अम्युनिटीजमध्ये गार्डन असेल, पुण्या मुंबईप्रमाणे आपण एक अ, म्हणजे हक्काचं घर, आपण स्वप्नातलं घर देतोय.
पुण्या मुंबईमध्ये काय झालंय की स्वतंत्र बिल्डिंग जर असेल तर माणूस एवढं करू शकत नाही. आज आपल्याकडे कसं आहे तर सत्तावीस बिल्डिंग आहेत आणि परत पुढचे बारा म्हणजे जवळ चाळीस बिल्डिंग आहेत. त्याच्यामुळे आपण हे सर्व गेटेड कम्युनिटी करू शकतो. आणि पुण्या मुंबईच्या धर्तीवरच तुम्ही आता जर गेला असेल, लोढा लोढा असू दे, अगरवाल, पुण्यामध्ये मोठे मोठे बिल्डर आहेत, त्यांनी काय करतात की बाबा ह्या पद्धतीने की आतमध्ये फॅसिलिटी, जसं आता आम्ही गार्डन दिलंय, गार्डन देऊ शकतो, सोलर लाईट देतोय, आतले आतमध्ये जे रोड्स आहेत त्याला आम्ही स्ट्रीट लाईट देणार आहे, वॉटर फाउंटन आहेत, चिल्ड्रन्स प्ले एरिया आहे, ह्या सर्व गोष्टी आम्ही सुविधा देतोय. का देतोय की बाबा एका ठिकाणी सर्व लोक आहेत आणि ह्या लोकांना तिथं देणं बी आणि खर्च केलं तर ते डिवाइड होतंय, ते परवडते सुद्धा. तर Solapur मध्ये म्हणजे अशी स्कीम हे परत होणे नाहीये आणि ही स्कीम ठीक आहे होईल सुद्धा, पण एवढ्या कमी खर्चामध्ये एवढ्या कमी किमतीमध्ये तुम्हाला घर मिळणार नाही. तर प्रत्येकाने ह्या सुवर्ण संधीचा फायदा घ्यावं आणि एका चांगल्या सोसायटीमध्ये आपल्याला घर कसं मिळेल लवकरात लवकर त्यासाठी नाव नोंदणी करावी, पैसे भरावे आणि स्वतः पोर्टलवरती येऊन ते चेक करावं की बाबा आपलं नाव त्याच्यावरती बसलं का नाही. आणि एकदा ते बसलं तर तुम्ही त्या घराचे शंभर टक्के मालक होणार आहे.
अ, सर, आपण एकंदरीत हे जे फ्लॅट सॅम्पल देखील बघितलेलं आहे, त्यामध्ये काय काय अ, समावेश आहे? आणि दुसरं गोष्ट म्हणजे एकतीस डिसेंबर पर्यंत बुकिंग आहे. वन बी एच के मध्ये काय काय आहे?
एकतीस डिसेंबर वन बी एच के मध्ये एक हॉल आहे, एक किचन आहे, बेडरूम आहे आणि बाल्कनी आहे आणि तीनशे स्क्वेअर फीट त्याचा कार्पेट एरिया आहे आणि सेलेबल म्हटलं तर चारशे स्क्वेअर फीट होत आहे. प्रशस्त त्याला पॅसेज आहे, लिफ्ट आहे, खाली पार्किंगची सोय आहे आणि बिल्डिंग पर्यंत जायला टोटल कॉन्क्रीटचे रोड आहेत, दो, दोन्ही साईडला झाडं म्हणजे ग्रीनरी आहे, जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही जास्तीत जास्त ग्रीनरी करतोय. आणि कॉर्पोरेशनचं पाईपलाईनचं पाणी तिथं डायरेक्ट येणार आहे आणि ड्रेनेज जे आहे तिथून जवळच एस टी पी असल्यामुळे ड्रेनेजचा सुद्धा तिथं प्रश्न नाहीये. एम एस सी बी साठी ऑलरेडी तिथं ट्रान्सफॉर्मरसाठी आम्ही एम एस सी बी ला सबस्टेशन होते, म्हणजे आपल्या दहा एकरमध्ये सबस्टेशन आहे, त्यामुळे ती एम एस सी बी ची म्हणजे लाईट, रस्ते, ड्रेनेज आणि पाणी ह्या ज्या वस्तू आहेत आणि पार्किंग जे लोकांना पाहिजे ह्या आणि लोकांना कॉमन गार्डन या सर्व गोष्टीची तिथं सुविधा आहे.
तर जेवढं शक्य होईल तेवढं कॉमन जे सुविधा जे एका माणसाला लागतात ते आम्ही सर्व विना ह्याच्यानी तिथं पुर पुरवणार आहे आणि त्याची सोय केलेली आहे.
या प्रोजेक्टला घेऊन वारंवार बांधकाम कामगारांना सवलत आहे असा एक प्रश्न वारंवार विचारला जात आहे. हा प्रोजेक्ट फक्त बांधकाम कामगारांसाठीच आहे का सर्वसामान्य लोकांसाठी किंवा कोणीही घेऊ शकतो?
आता सध्या तर आम्ही लक्ष काय केलंय की बाबा प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ज्याचं घर नाही आहे त्यालाच हे अडीच लाखाची सबसिडी आहे. बांधकाम कामगार असेल आणि जर त्यांनी घर घेत असेल तर त्याच्यासारखा सुखी माणूस कोणी नाही, कारण त्याला आणखी दोन लाख रुपये मिळणार आहेत.
हम्म. अच्छा.
पण त्यांची कंडिशन काय आहे की तीन वर्ष जुनं बांधकाम कार्ड पाहिजे. जर तसं जर माणूस असेल तर त्याला आठ लाख ऐंशी हजारच्या ऐवजी सहा लाख ऐंशी हजारला घर आहे. आज सहा लाख ऐंशी हजार म्हणजे अजून त्याला दोन लाख रुपये शासनाचे बेनिफिट आहे. तर त्यांनी जर पहिल्यांदा म्हणजे काही न विचार करता डोळे बंद करून बुक करावं, जर ज्याच्याकडे बांधकाम काम बांधकाम कार्ड असेल. आणि एक लक्षात ठेवा, हे शासनाचे अनुदान आणणे हे फार अवघड गोष्ट आहे. हे आम्ही आणतोय, म्हणजे तुमच्या नावावरचे अनुदान आणायला ही फाईल जाते पहिले Solapur ऑफिसमधून पुण्याला, पुण्यावरनं मुंबईला, मुंबईवरनं दिल्लीला आणि तिथून अनुदान येत आहे. काय तर ह्याच्यासाठी जी फाईल घेऊन जावं लागतंय, तर ही आम्ही युनिटीतर्फे आम्ही राबवतोय. याच्यासाठी आमचा एक स्वतंत्र माणूस आहे की जे तुमच्या नावाने अनु अनुदान आणताय, तर तुम्हाला घर बसल्या आहे आम्ही अनुदान आणून द्यालोय. फक्त तुमचं काय एकवीस हजार भरलं की तुम्ही अडीच लाखला पात्र झाले, पन्नास हजार डिस्काउंट देतोय. आणि बांधकाम कामगार असेल तर अजून दोन लाख रुपये, म्हणजे त्याला तीन लाख आणि दोन लाख म्हणजे पाच लाख रुपयाचा फायदा आहे. बांधकाम कामगारला पाच लाख आणि साधारण जो बांधकाम कामगार नाही त्याला तीन लाख असा फायदा आहे. त्यामुळे अशी संधी परत Solapur ला होणार नाही.
कोणीही व्यक्ती म्हणजे Solapur चा असू दे, बाहेर गावचा असू दे, कोणीही व्यक्ती घर घेऊ शकतो, बुक करू शकतो.
भारताचा नागरिक पाहिजे आणि ज्याच्या नावावर घर नाही असा कोणीही व्यक्ती असू दे, कोणत्याही समाजाचा व्यक्ती असू दे, कोण तर हा हे घर घेऊ शकते. आवास योजना ह्याच्या मागे एकच आहे, गरीबाला हक्काचे घर मिळायला पाहिजे. आणि आमचं काम काय आहे की हक्काचं घर, पण ते क्वालिटी उत्तम दर्जाचं घर मिळायला पाहिजे. हक्काचं घर आहे आणि खराब घर आहे हे नको, हक्काचं घर मिळायला पाहिजे आणि चांगल्या आणि चांगल्या प्रतीचं, चांगल्या क्वालिटीचं, सर्व सोयींनी युक्त घर मिळायला पाहिजे. हे युनिटीची इच्छा आहे आणि युनिटी त्याप्रमाणे काम करत आहे.
तर कुठे कुठे आणखीन आपले प्रोजेक्ट आहेत म्हणजे बाहेर म्हणजे यशस्वी झाले?
Solapur मध्ये आम्ही बऱ्याच स्कीम केलेल्या आहेत. म्हणजे एक जवळजवळ आता परत आम्ही चार पाचशे म्हणजे फ्लॅट्स असे केलेले, पण आम्ही लो कॉस्ट इकॉनॉमिकल विकरसाठी केलेले नाहीये. आम्ही हे जे काही केले ते हाय क्वालिटीचे हायर लोकांसाठी केलेले आहेत. तर आमची जी इच्छा होती का इकॉनॉमिकल लोकांसाठी एक काहीतरी करायला पाहिजे की ज्यांना हे मिळायला पाहिजे. तर आम्ही हा विचार केला की इकॉनॉमिकल लोकांना चांगलं हाय लोकांना जी फॅसिलिटी आहे त्याप्रमाणे कसं घर मिळेल त्याप्रमाणे आम्ही हे कार्य करत आहे. आता कुठल्याही लोक कुणी सुद्धा काम करताना आतल्या सिमेंटचे रस्ते आहेत. आता आम्ही एकदा सिमेंटचे रस्ते केले, त्याला आतून ड्रेनेज सिस्टीम केली आम्ही, म्हणजे पावसाचा एक थेंब पाणी तिथे येणार नाही. आता सुद्धा एवढी एवढा पाऊस पडला पण आपल्या साईटवरती एक थेंब पाणी नव्हतं. का तर सर्व अंडरग्राऊंड आम्ही पाण्याचे स्टॉर्म वॉटर आणि रेन वॉटरसाठी आम्ही ड्रेनेज सिस्टीम केलेली आहे. कुठेही पाण्याचं पाणी थांबत नाही, कुठेही घाण होत नाही, कुठलेही सर्व आतले इंटरनल रस्ते चांगले आहेत, पार्किंग चांगलं आहे, गार्डन चांगले आहेत. तर लो- जे काही इकॉनॉमिकल असू दे, जे लोक आहेत त्या लोकांना एक चांगली सोसायटी मिळायला पाहिजे, चांगलं आयुष्यमान त्यांचं अं, राहा अं, त्यांना रा- अं, जगता यायला पाहिजे. याप्रमाणे आम्ही काम करतोय की जेणेकरून त्या सोसायटीमध्ये गेलेल्या माणसांना असं वाटायला पाहिजे की खरं आम्ही नशीबवान आहोत की आम्हाला ह्या सोसायटीमध्ये राहायची संधी मिळाली आणि आम्ही ह्या सोसायटीमध्ये राहतोय.
अ, हे होते आपल्यासोबत युनिटी डेव्हलपर्सचे जे म्हणजे मॅनेजिंग डायरेक्टर KAFIL MOULAVI. म्हणजे असं म्हणतात की मराठीत एक म्हण आहे की घर बांधून आणि लग्न करून एकदा बघावंच. मात्र घर बांधताना आणि लग्न करताना काय काय आपल्याला अडचणी येतात ते ज्याच्या त्याच्या अनुभवाच्या आधारेच असू शकतात. स्वप्नातलं घर बांधण्यासाठी आपल्याला अनेक पराकाष्ठा करावे लागतात. घर बांधण्यासाठी सतराशे साठ हेलपाटे मारावे लागतात, अनेक भानगडी करावे लागते, तेव्हा कुठेतरी जाऊन आपल्या स्वप्नातलं घर बनतोय. मात्र युनिटी जी एक नावातच त्यांच्या अ, संदेश आहे, त्या युनिटीनं सर्वसामान्य सोलापूरकरांसाठी किंवा कोणीही व्यक्तीला ज्याच्याकडे घर नाही, हक्काचं घर नाही आहे, त्या हक्काचं घर मिळवण्यासाठी आणि स्वप्नातलं घर मिळवण्यासाठी अगदी माफक दरात या ठिकाणी मजरेवाडी परिसरामध्ये प्रोजेक्ट घेऊन आलेला आहे. त्याची अंतिम तारीख जी आहे एकतीस डिसेंबरला दोन हजार पंचवीसला संपणार आहे. त्याच्या अगोदर तुम्ही एकवीस हजार रुपये देऊन बुक करू शकता. आणि मॅनेजिंग डायरेक्टर KAFIL MOULAVI सरांनी आपल्याला या प्रोजेक्टविषयी अनेक सविस्तर माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला जर तुमच्या हक्काचं घर, स्वप्नातलं घर घ्यायचं असेल तर या युनिटी बिल्डर्सने जे भव्य गृह प्रकल्प घेतलेला आहे मजरेवाडी परिसरामध्ये, त्या ठिकाणी तुम्ही येऊ शकता. त्यांचं ऑफिस देखील आहे, त्यांची टीम देखील आहे, तुम्हाला सॅम्पल फ्लॅट देखील ते दाखवणार आहेत. जर तुम्हाला ताबडतोब या ठिकाणी घर घ्यायचं असेल तर एकवीस हजार रुपये भरून तुम्ही बुक करून घेऊन घेऊ शकता. Lokpradhanसाठी अकबर बागवान, Solapur.